आपण पाहत आहात Satyadarshan News.
अनंत अंबानीचा वजन कशामुळे वाढला? रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी सध्या चर्चेत आहे. अनंत आणि राधिका मर्चंटच्या प्री वेडिंग कार्यक्रमांना जामनगरमध्ये सुरुवात झाली आहे. अनंत अंबानीने वंतारा प्रोजेक्ट लॉन्च करत सर्वांचे मन जिंकून घेतले आहे. तर अन्नसेवा करत दोघांनीही आशीर्वाद घेऊन आपल्या आयुष्याच्या वाटचालीला सुरुवात केली आहे. काही वर्षापूर्वी अनंतने आपले 108 किलो वजन डाएट आणि व्यायाम करत कमी केले होते. मात्र पुन्हा त्याचे वजन वाढले. लठ्ठपणापासून सुटका मिळत वजन कमी करता येऊ शकते, यामुळे अनंत एक प्रेरणा ठरला होता. अनंत अंबानीची आई नीता अंबानी यांनी त्याचे वजन वाढण्याचे कारण स्पष्ट केले होते. अनंतला वयाच्या 7व्या वर्षापासून दमा या आजाराचा त्रास आहे, ज्यासाठी त्याला नियमित औषधे आणि स्टेरॉइडचा आधार घ्यावा लागतो. यामुळे त्याचे वजन जलद गतीने वाढते. अनंत अंबानीने वजन कमी करण्यासाठी अनंत दिवसातून 5-6 तास व्यायाम करत असे. रोज 21 किलोमीटर चालणे, योगा करणे आणि वेट लॉस ट्रेनिंगचा त्याने सराव केला होता. त्याशिवाय कार्डिओ देखील केले. हाय प्रोटीन आणि कम फॅट्स असणाऱ्या पदार्थाचे सेवन करत त्याने वजन कमी केले होते. दिवसातून केवळ 1200-1400 कॅलरी अनंत अंबानी सेवन करत असे. याशिवाय डाएटमध्ये हिरव्या भाजी, डाळ, मोड आलेले कडधान्य, डेअरी प्रॉडक्ट्स आणि दूध याचा समावेश करून घेतला होता. त्याशिवाय जंक फूड देखील खाणं सोडून दिलं होतं.